आज आपण तोंडाला चव आणणारा मस्त असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे तर्री पोहे. पोहेसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत कसे होतील हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अगदी चविष्ट झणझणीत असा तर्रीदार रसा कसा करायचा हे सुद्धा मी दाखवणार आहे. तुम्ही नेहमी नेहमी तेच तेच पोहे करतच असाल, पण एकदा तुम्ही या पद्धतीनं तर्री पोहे करून बघा, इतके चवदार होतात ना हे, खाल्ल्यावर तोंडाला चव येते अगदी. आणि खूप सोपी रेसिपी आहे, अजिबात वाटण घाटण न करता आपण हा तर्रीदार रस्सा करणार आहोत. त्याचबरोबर पोहेसुद्धा अतिशय मऊ कसे करायचे हेही मी दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता पोहेही अतिशय मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत. त्याचबरोबर रस्साही बघा तर्रीदार झालेला आहे. अगदीच खूप तिखट जाळ नसतो हा रस्सा, पण ना या तर्रीही छान येते आणि चविष्टही होतो. असा रस्सा आपण करणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पोह्यांबरोबर खाण्यासाठी जो तर्री रस्सा करणार आहे ना आपण, तो छोलेचा करणार आहे. यासाठी मी रात्रीच छोले भिजून ठेवते आहे. एक वाटी छोले घेतले होते, ते धुतले, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. बघा छोले अगदी छान भिजलेले आहेत, छान फुलले आहेत. छोले खूप फुलतात म्हणून पाणी जास्त टाकायचं नेहमी भिजवताना. आता हे भिजवलेले छोले आपण कुकरला लावून घेऊया. हे पाणी टाकून देऊया, छोले स्वच्छ धुवूया आणि नंतर कुकरमध्ये टाकून घेऊया. कुकरमध्ये छोले टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते आहे. एक ग्लास भरून पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे सर्व छोले मी तर्रीसाठी वापरणार नाहीये. चवीनुसार मीठही मी याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे छोले हे आळणी लागत नाही खाताना, म्हणून अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. नंतर भाजी करताना सुद्धा मीठ आपण वापरणार आहोत. आता कुकरचं झाकण लावूया आणि हे छोले आपण शिजून घेऊया. मी हे छोले टिफिनसाठी बनवणार आहे आणि यातलं जे पाणी असणार आहे ना ते आपण तर्रीसाठी वापरणार आहोत. छोले आता शिजलेले आहेत. मी 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत कुकरच्या. अगदी छान मऊ शिजून घ्यायचे छोले. छोले कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर पोटाला त्रास होतो, त्याच्यामुळे छोले अगदी मऊ शिजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे मऊ छोले आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्यानंतर अगदी छान छोले शिजलेले आहेत. आता यातलं पाणी मी वेगळं काढून घेणार आहे, कारण मी हे छोले टिफिनसाठी वापरणार आहे आणि टिफिनला देताना सुकी भाजी द्यायची आहे मला, त्यामुळे या पाण्याचा वापर होणार नाही आहे टिफिनच्या भाजीसाठी. मग हे पाणी काय करायचं, टाकून तर नाही द्यायचं, म्हणून आपण याची तर्री बनवणार आहोत आणि ती पोह्यांबरोबर खाणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, हरभऱ्याची भाजी, मटकीची भाजी किंवा छोलेची भाजी आपल्याला सुकी द्यायची असते डब्याला आणि मग कुकरला आपण हे कडधान्य शिजवलं की त्यातलं जे पाणी आहे ना ते वाया जातं. मग हे पाणी वाया नको जायला, मग मी ते तर्री पोह्यासाठी वापरते. तुम्ही याच्याबरोबरच हरभऱ्याचा रसाही करू शकता किंवा मटकीचाही रसा करू शकता, पण मी आज छोले करणार आहे डब्याला, त्याच्यामुळे मी छोलेचा रसा केलेला आहे. आता बघा हे डब्याचे छोले तयार झालेले आहेत. टिफिन भरती आहे मी.
सुकी अशी छोलेची भाजी केलेली आहे आणि जे उरलेलं पाणी आहे त्याचा आपण रस्सा करणार आहोत. ही सुकी भाजी याची रेसिपी मी आत्ता दाखवलेली नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा झाला असता. याची रेसिपी मी नंतर कधीतरी दाखवेन. आज आपण तर्री कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी आता मी गॅसवरती कढई ठेवणार आहे आणि या कढईमध्ये आपण 1.5 ते 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा भरून. आता अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकूया. थोडासा कढीपत्ताही मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता आपण हिरव्या मिरच्या टाकूया. 2 हिरव्या मिरच्या मी तोडून टाकलेल्या आहेत याच्यामध्ये. ही फोडणी छान तडतडली की एक बारीक साईजचा कांदा टाकलेला आहे मी, अगदी छान बारीक चिरलेला आहे. हा कांदा आपण चांगला परतून घेऊया तेलामध्ये. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक छोटासा टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. टोमॅटोही आपण कांद्याबरोबर चांगला परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये एक वाटण टाकणार आहे. आलं, लसूण आणि 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतली होती मी. असं साहित्य मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट 2 चमचे मी टाकलेली आहे याच्यामध्ये. अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 2 चमचे फुटाण्याची डाळ असं मी हे वाटण तयार केलं होतं. हे वाटणही आपण कांदा टोमॅटोबरोबर चांगलं परतून घेऊया. फुटाण्याच्या डाळीमुळे काय होतं, जो रस्सा आहे ना तो अगदी दाटसर होतो आणि चवीलाही छान लागतो. म्हणून 2 चमचे फुटाण्याची डाळ टाकायची आपण वाटणामध्ये. हे वाटण छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता मी याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घेते. त्यानंतर धने पावडर टाकूया अर्धा चमचा, जिरे पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये अर्धा चमचा टाकूया. आता घरगुती लाल तिखट मसाला मी याच्यामध्ये अर्धा चमचा टाकते आहे. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर आपण 1 चमचाभर टाकूया. जास्त तिखट नाही करायचा हा रस्सा, पण कलर सुंदर यावा म्हणून आपण बेडगी मिरची इथे वापरलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण चांगले परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्याच्यामुळे जास्त वेळ परतायचे नाहीत. अर्धा मिनिटभर आपण कोरडे मसाले परतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकून आपण हा मसाला शिजवून घेऊया, म्हणजे मसाला खाली लागणारही नाही आणि अगदी छान शिजेल. आता तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा मसाला अगदी छान शिजलेला आहे, तेलही सुटलेलं आहे मसाल्याला, तुम्ही बघू शकता. आणि इतका खमंग सुगंध येतो आहे ना. मसाला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये छोले शिजवलेलं पाणी टाकून घेऊया. थोडेसे छोलेसुद्धा मी काढले होते 1 चमचा भरून.
बाकीचे छोले आपण डब्याला भाजी केली त्यासाठी वापरले आणि एक चमचाभर छोले मी या रस्स्यामध्ये टाकायला बाजूला काढले होते. आता लागेल तसं पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हा रस्सा खूप घट्टही करायचा नाही आहे आणि अगदीच पाण्यासारखा पातळ नाही करायचा, असा मीडियम करायचा आहे रस्सा. हा रस्सा पोह्यांवरती टाकल्यावर पोहेही भिजले पाहिजेत, त्याच्यामुळे जास्त घट्ट रस्सा करायचा नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हा रस्सा केलेला आहे. आता 7 मिनिटे आपण हा रस्सा उकळून घेऊया गॅसची फ्लेम मंद ठेवून. गॅसची फ्लेम मंद ठेवून तुम्ही बघू शकता 6 ते 7 मिनिटे हा रस्सा मी उकळून घेतलेला आहे. याला तर्रीही अगदी छान आलेली आहे, अगदी मस्त कलर आलेला आहे आणि सुगंध तर इतका मस्त येतो आहे ना. आपण अजिबात जास्तीचं वाटण घाटण याला केलेलं नाही आहे आणि मस्त तर्रीदार असा रस्सा पोह्यांबरोबर खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दिसतानाच दिसतोय ना रस्सा हा अप्रतिम झालेला आहे. रस्सा तयार झालेला आहे. आपण आधीच तर्रीचा रस्सा तयार केला आहे आणि नंतर आता पोहे करणार आहोत. मस्त तर्रीदार चवदार असा रस्सा तयार झालेला आहे. खूप तिखट जाळ नाही पण अगदी चवदार असा रस्सा लागतो हा. आता आपण पोहे करायला घेऊया. यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे आपण खरपूस तळून घेणार आहोत. असे तळलेले शेंगदाणे पोह्यांमध्ये खूप छान लागतात, म्हणून सगळ्यात आधी आपण शेंगदाणे तळून घ्यायचे. रस्सा आपण आधीच करून घेतला कारण रस्सा आपण पोहे खाताना गरम करू शकतो, पण पोहे मात्र गरम गरमच आपल्याला घ्यायचे आहेत खायला, म्हणून आपण रस्सा आधी केला आणि आता पोहे करत आहोत. शेंगदाणे चांगले तळून झालेले आहेत, अगदी खरपूस असे तळलेले आहेत. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून शेंगदाणे आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया, त्याचबरोबर जिरेसुद्धा टाकूया. आता थोडासा कढीपत्ताही मी याच्यामध्ये टाकणार आहे. पोहे म्हटलं की त्याला जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी द्यायची, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आणि ही फोडणी छान तडतडली की नंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. 4 ते 5 लोकांसाठी आपण पोहे बनवत आहोत. यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. पोहे करताना सर्वात पहिली स्टेप आपली ही असली पाहिजे की पोहे आधी भिजवून ठेवायचे. मी 4 वाटी पोहे घेतले, ते स्वच्छ धुतले, भिजवून ठेवलेले आहेत पोहे आणि त्यानंतर कांदा, कोथिंबीर, मिरची सर्व चिरून घेतलं. पोहे आपण आधी भिजवून ठेवायचे आणि नंतर बाकीचं साहित्य चिरून घ्यायचं, म्हणजे पोहे चांगले भिजले जातात. कांदा आपण 3 ते 4 सेकंद परतला की नंतर याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. एक लहान साईजचा बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये टाकते. कांदा आणि बटाटा आपण बरोबरच परतून घेऊया, म्हणजे बटाटाही शिजेल.
तुम्हाला टाकायचं असेल तर बटाटा टाका, नाहीतर तुम्ही फक्त कांदा पोहे केले तरी चालतील. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. याने काय होईल, कांदा आणि बटाटा हा लवकर शिजेल, जास्त वेळ लागणार नाही. अगदी थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे, जास्तीचं मीठ टाकलेलं नाही आहे. नंतर आपण पोह्यांमध्ये टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकून कांदा आणि बटाटा आपण 1.5 ते 2 मिनिटे परतून घेऊया. आता आपण पोह्यांमध्ये मीठ मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता पोहे हे मी भिजवलेले आहेत. आधी मी पोहे भिजवून घेतले, त्याच्यानंतर कांदा, बटाटा, मिरची, कोथिंबीर सर्व चिरून घेतलं आणि त्यानंतर आपण पोहे करायला घेतले. म्हणजे तोपर्यंत ना पोहे अगदी छान भिजतात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर साखरही मी पोह्यांमध्ये टाकलेली आहे. अशा पद्धतीनं भिजवलेल्या पोह्यांवरती आपण साखर आणि मीठ टाकायचं, म्हणजे नंतर आपण पोहे कढईत टाकले ना ते हलवले की साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स होतं. कांदा आणि बटाटा चांगला परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकून घेते. हळदही आपण थोडा वेळ परतून घेऊया आणि हळद परतून झाल्यानंतर आपण पोहे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पोहे अगदी चांगले भिजून घ्यायचे, म्हणजे ते मऊ आणि लुसलुशीत होतात. तुम्ही जाड पोहे, पातळ पोहे जसे पोहे वापरता त्या पद्धतीनं तुम्ही भिजून घ्या. हळद परतल्यानंतर आता पोहे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता पोहे आपण मिक्स करूया चांगले. नंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकणार आहोत. त्याच्या आधी आपण मसाल्यामध्ये पोहे अगदी छान मिक्स करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे, लो किंवा मीडियम ठेवायची, हाय ठेवायची नाही, नाहीतर पोह्यांचं पाणी आहे ना ते सगळं आटून जातं आणि पोहे कोरडे कोरडे होऊन जातात. पोहे जर आपल्याला मऊ लुसलुशीत पाहिजे असतील तर गॅसची फ्लेम मंद ठेवूनच आपण पोहे हलवायचे आहेत, म्हणजे त्यातलं पाणी आहे ना ते आटून जात नाही आणि पोहे मऊ राहतात. मसाल्यामध्ये आपण पांढरे पोहे चांगले मिक्स केले. मीठ आणि साखरही आता छान मिक्स झालेली असेल. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. त्याचबरोबर थोडंसं पाणीसुद्धा मी शिंपडणार आहे. पोहे थोडेसे कोरडे वाटले तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडू शकता, जास्त नाही, अर्धी वाटी पाणी मी शिंपडलेलं आहे पोह्यांवरती. पोहे भिजवून जर जास्त वेळ झाला तर ते नंतर कोरडे होतात थोडेसे, त्याच्यामुळे तुम्ही असं पाणी शिंपडू शकता पोहे करताना, म्हणजे ते अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. आता भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे आणि आता आपण छान मिक्स करूया. सर्व साहित्य आता टाकून झालेले आहे पोह्यांमध्ये. आता पोहे आपण छान मिक्स करूया. झाकण ठेवून एक वाफही आणूया. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर खालचे पोहे ना ते कडक होतात. त्यामुळे 3 ते 4 सेकंदच फक्त आपण झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे पोह्यांना, म्हणजे पोहे ना सगळे असे छान गरम होतात आणि मऊ लागतात खायला. आता मी झाकण ठेवते आहे याच्यावरती आणि 3 ते 4 सेकंदानंतर आपण झाकण काढूया.
पोहे आपण आधीच चांगले परतून घेतलेले आहेत, त्याच वेळी ते गरम झाले होते, त्यामुळे थोडाच वेळ मी झाकण ठेवलेलं आहे. आता पोहे चांगले गरम झालेले आहेत, गरमागरम पोहे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. आता एकदम शेवटी आपण याच्यामध्ये लिंबाचा रस टाकूया. आपण याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, त्याची चव बॅलन्स करण्यासाठी अर्ध लिंबू मी याच्यामध्ये पिळलेला आहे. आता हा लिंबाचा रस आपण पोह्यांमध्ये चांगला मिक्स करूया आणि बघा चांगली वाफ आलेली आहे पोह्यांना. मस्त गरमागरम पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण आधी तर्री रसासुद्धा करून ठेवलेला आहे आणि मस्त गरमागरम असे पोहेसुद्धा आपले तयार झालेले आहेत आणि दिसतानाच दिसत आहेत ना की किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि इतके चवदार होतात ना हे पोहे. तुम्ही एकदा या पद्धतीनं नक्की करून बघा. त्यात बटाटा टाका, इतके सुंदर पोहे लागतात ना हे. पोहे तयार झालेले आहेत. आता वरून कोथिंबीर मी टाकते याच्यावरती. गॅस आता मी बंद केलेला आहे. कोथिंबीर टाकून सजूया आणि गरमागरम पोहे आता आपण सर्व करूया. तिकडे मी तर्रीसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण पोहे हे भांड्यामध्ये काढून घेऊया. दुसरीकडे मी रस्सा आधीच गरम करायला ठेवलेला आहे. त्याचबरोबर डिशमध्ये मऊ लुसलुशीत गरमागरम असे पोहे आपण वाढून घेऊया. पोहे वाढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तर्रीदार गरमागरम रस्सा टाकूया. तिखट तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही जितका पाहिजे तितका रस्सा टाकून घ्या. रस्सा टाकून झाल्यानंतर आपण याच्यावरती खरपूस तळलेले शेंगदाणे टाकून घेऊया. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदाही टाकलेला आहे मी. थोडीशी शेवही आपण याच्यावरती टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा टाकूया. अशा पद्धतीनं तर्री पोहे आपल्याला सर्व करायचे आहेत. आता तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही तर्री त्याच्यावरती टाकून घ्या. मस्त लिंबाचा रसही त्याच्यावरती टाका आणि गरमागरम तर्री पोहे खा. तोंडाला चवच येईल अगदी, इतके भन्नाट होतात हे तर्री पोहे. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची तर्री पोह्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा. यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईल. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा हां.